नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंददायक राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणार मोठा दिलासा आता या कर्मचाऱ्यांना मिळणार व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांसाठी संबंधित कार्यालयात इजा करतात निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी शासकीय रुग्णालयातील औषधोपचार ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायम स्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या परिपत्रकांवर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत सदर ओळखपत्राचा नमुना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी खालीलप्रमाणे नमुना विहित करण्यात येत आहे महाराष्ट्र शासनाच्या सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र वर खालील बाबींचा समावेश असणार आहे ज्या विभाग कार्यालयातून सेवानिवृत्त झाले त्यांचे नाव व पत्ता छायाचित्र सेवानिवृत्तीच्या जी धारण केलेले पद सेवानिवृत्ती या दिनांक आधार क्रमांक ओळखपत्र धारकाची स्वाक्षरी ओळखपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव पदनाम व स्वाक्षरी रक्तगट विशेष आजार श्रमनध्वनी दूरध्वनी क्रमांक निवासी पत्ता सदरील ओळखपत्र अहस्तांतरणीय असणार आहे ओळखपत्र सापडल्यास ओळखपत्र देणाऱ्या कार्यालयाकडे परत पाठवावे लागणार आहे सर्व प्रशासकीय कार्यालय विभाग यांना सूचित करण्यात येते की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना वरील नमुन्यात ओळखपत्रे देण्यात यावीत ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवावी आहे सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या डब्ल्यू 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 डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संगणक्रम क्रम पुढील प्रमाणे आहे तसेच डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद